आणि सकारात्मक आहे सगळं. कितीतरी लोक नकारात्मक विचार करतात दिवसभरामध्ये, पण माझ्याकडे ती जी एनर्जी आहे ती छत्रपती शिवरायांच्या विचारांमुळे आहे, त्यांच्या वाचनामुळे आहे. संजय शेठ बोलली गोष्ट खरी आहे. जगातला सगळ्यात उंच पुतळा जुन्नरमध्ये उभा राहतोय. मी खूप ताकद लावली चंद्रकांतरावजी, माझ्या खिशातले 10-12 कोटी रुपये आतापर्यंत घालवले. कर्जबाजारी झालो मी, पण कर्जाला मी घाबरत नाही. कर्ज कुणावर आहे? देशावर सुद्धा कर्ज आहे ना, का नाही? देशावर सुद्धा कर्ज आहे ना, राज्यावर पण आहे, सगळ्यांवर कर्ज आहे. मग माझ्यावर झालं काय झालं? अशा हजारो वेळा कर्जबाजारी होईल माझ्या छत्रपतींच्या नावासाठी, माझ्या छत्रपतींच्या वैभवासाठी. काय अडचण आहे? होय, आता या सगळ्यांचं आव्हान आपल्याला पेलवायचं आहे. तालुका मला मॉडेल करायचा आहे. छत्रपती शिवरायांचा हा तालुका जुन्नर हा मॉडेल करायचा आहे. हा पर्यटन तर झालाच, हा अष्टविनायकाचा झालाच, हा बिबट सफारी चालू होते आहे, दाऱ्या घाट फुटतो आहे. जगातली सगळ्यात पहिली अंतराळाची विज्ञान व्यवस्थेची आणि स्पेसची शाळा या भारतामध्ये जर पहिली कुठं चालू होत असेल तर ती माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये आपण चालू करतो आहे. हे विजन आहे, हे विजन आहे, ही जबाबदारी आहे, हे कर्तव्य आमच्या सर्वांचं. आपल्या सर्वांच्या प्रेमाला मी सतत पारखायला आलेलो आहे. माझ्याकडे 14 दिवस होते. 14 दिवसामध्ये मला मुंबई पाहायचंय, पुन्हा पाहायचंय, माझ्या सगळ्या मित्रांना भेटायचं आणि मग तालुक्यामध्ये सगळ्या गटात आणि पंचायत गटामध्ये गावागावात जायचंय. आव्हान होतं. शंकरराव म्हटल्याप्रमाणे संतोष दादा स्वतः गावाला थांबून होते. एक गटाची जबाबदारी त्यांनी घेतली होती. सगळे माझ्या कुलस्वामीचे संचालक मंडळी उपस्थित आहे. या सर्व मंडळींनी, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या अधिकाऱ्यांनी, माझ्या कर्मचाऱ्यांनी आणि सर्वसामान्य गावातल्या साध्या साध्या माणसांनी यावेळेला ठरवलं होतं की काही झालं तरी चालेल, पण शरद सोनवणेला मात्र यावेळेला विजय केल्याशिवाय थांबायचा नाही. हा निर्धार मात्र सर्वसामान्य जनतेने केला, माझ्या महिला भगिनींनी केला.